केंद्रीय मंत्री Raksha Khadse आपल्या सोबत आहेत. रक्षाताई, कार्यक्रम झालेला आहे, ज्यावेळेस शपथ घ्यायची वेळ आली होती त्यावेळेस काय भावना होत्या?
एक खूप प्राऊड फिलिंग पण येत होती आणि मनामध्ये कुठेतरी भीती पण होती की कसं हे पुढचं सगळं होणार, कारण की मी खरोखर सांगते की मी कधी ह्या अपेक्षेने आत्तापर्यंत काम नाही करत आले की मला काहीतरी पद मिळालं पाहिजे. एक ठीक आहे, खासदार म्हणून समाधानी होती मी, पण नक्कीच जनतेच्या आशीर्वादाने, सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने आज ती संधी मला मिळते याचा आनंद तर आहेच. आणि काल एक प्राऊड मुमेंट माझ्यासाठी होतं, कारण की आदरणीय मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात मला स्थान मिळालेलं आहे. असंही आधीसुद्धा त्यांच्यासोबत काम करत असताना नेहमी आनंद वाटायचा की चला आज ह्या अनुषंगाने का होईना आपण आपल्या देशासाठी, राज्यासाठी, जिल्ह्यासाठी काही ना काही योगदान आपण ह्या पदाच्या माध्यमातनं देण्याचं कार्य आपण करतोय. पण आता एक पाऊल पुढे मला मिळालेलं आहे, तर नक्कीच प्रयत्न राहील की कसं अजून जास्तीत जास्त चांगलं काम आपल्या देशासाठी मला करता येईल.
बरोबर. खरं तर राष्ट्रपतींच्या आवासामध्ये तिथे शपथविधीचा सोहळा, इथवरचा प्रवास, कारण यापूर्वी पण सोहळे झाले पण तेव्हा तुम्ही खाली खुर्चीवर बसला होतात आणि आताच हे वेगळं होतं कारण व्यासपीठावर जाऊन तुम्हाला शपथ घ्यायची होती. काय काय बॅकग्राऊंडमध्ये चाललं होतं डोक्यामध्ये?
हे बघा, हा मला असं वाटतं माझ्यासाठी खूप ऐतिहासिक क्षण राहील आणि सगळ्या म्हणजे आमच्या जळगावकरांसाठी, नंदुरबारची मी मुलगी आहे, नंदुरबार जिल्हा माझं माहेर आहे. ऑल अदर्स आपण जर सगळं बघितलं नॉर्थ महाराष्ट्रासाठी नक्कीच हा खूप अभिमानाचा क्षण राहील, कारण की बुलढाणासुद्धा माझ्या मतदारसंघात येतो, तो एक जिल्हा येतो. आणि काल तेच म्हटलं की एवढ्या मोठ्या व्यासपीठावर राष्ट्रपतींच्या सोबत सगळे मंत्रिमंडळ यांच्या सोबत आणि एवढ्या समोर सगळे मोठे सगळे हस्ती बसलेले, त्यांच्यासमोर शपथ घेणं तो एक खूप वेगळा मुमेंट माझ्यासाठी होता. तेच की होतं थोडी भीती होती मनामध्ये की बाबा की कसं होणार, कारण की असं पब्लिकमध्ये दहा हजार लोकांसमोर बोलणं आणि इथे बोलणं याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. देवाला प्रार्थना करत होते की कॉन्फिडन्सने मला बोलता आलं पाहिजे आणि व्यवस्थित झालं पाहिजे, पण झालं ते व्यवस्थित.
कोणाला मिस केलं तुम्ही की यावेळेस पाहिजे होते असं वाटतं शपथीचे?
बघा, आज नक्कीच निखिल नाही आहे, आज त्यांची आठवण, त्यांची कमतरता तर नक्कीच सगळ्या आमच्या घरातल्या लोकांना, माझ्यासहित सगळ्यांना ती कमतरता जाणवतेच, कारण की कितीही झालं तरी घरातनं एक सदस्य आपल्यामध्ये नसणं तर त्याची कमतरता ही आयुष्यभर आपल्याला जाणवत असते. आणि असे काही सुखाचे क्षण असतात किंवा काही जरी असेल तरी आपल्याला ती व्यक्ती आपली आपल्यासोबत असती तर अजून त्याचा आनंद वेगळा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी वारंवार मनामध्ये येत असतात, कारण की आता मुलं आहे, आता मी मुलांना पण मोठं होताना बघते. म्हणजे दीड वर्षाचा माझा मुलगा होता, मुलगी चार वर्षाची होती तेव्हा हा प्रसंग घडला. आज ते मोठे झालेले, आजही मला जाणवतं की त्यांनाही कुठे त्याची कमतरता वाटते. पण आता परिस्थिती आहे, परिस्थिती कोणाच्या हातातली नसते, आपण काही सगळं काही बदलू नाही शकत. पण जी काही परिस्थिती आयुष्यामध्ये आजपर्यंत मला मिळाली किंवा ज्या काही सिच्युएशनमधनं मी गेली, तर त्याच्यातनं काय अजून चांगलं करता येईल किंवा त्याला कसं पुढे घेऊन जाता येईल किंवा मुलांवर त्याचा असर होणार नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आत्तापर्यंत मी पुढे चालत गेली आहे.
बरं, नाताभाऊ होते का?
हो, नाथाभाऊ होते, माझ्या सासूबाई होत्या, नणंद होते, माझे दोघं मुलं होते, माझी मम्मी पप्पा, माझा माहेरचा सगळा परिवार होता. सगळे जसं माहीत पडलं सगळे आपल्या आपल्या परीने पोचले. कारण की माझे कार्यकर्ते सुद्धा मतदारसंघातनं, त्यांना माझ्यापेक्षा त्यांना जास्त कॉन्फिडन्स होता की नाही ताई आपल्याला मिळेलच.
बरं,
ते पण धावपळ करत करत आले, इथपर्यंत पोचले. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की, आणि मी खरोखर सांगते की ह्या मागच्या दहा वर्षामध्ये ठीक आहे, काही ठराविक वेळापुरता त्रास मला झाला, बरेच संघर्षही मला करावा लागला, पण काही असे लोक माझ्या जीवनात राहिले की त्यांनी माझी साथ कधीही सोडली नाही. एक आपण म्हणतो एकदम व्यवस्थित मला त्या लोकांनी सगळ्यांनी सांभाळलं. मग पक्षातले काही लोक असतील, काही कार्यकर्ते असतील, परिवार असेल, समाजामधले असे कितीतरी लोक आहे की कधी त्यांचा माझा दूरदूरपर्यंत संबंध येत नाही, पण तरीसुद्धा मी कधी त्यांच्या गावातही गेली, फक्त बघून आशीर्वाद देतात, बघून त्यांना समाधान वाटतं की चला आज तू आहे, आम्हाला त्याचा आनंद आहे. तो म्हणजे काही पक्षाचे कार्यकर्ते नसतात, कोण नसतात, पण असे अनेक लोकांना मी बघते जेव्हा मी प्रवास करत असते, तर मला असं वाटतं कुठे ना कुठे या सगळ्यांचा आशीर्वाद आशीर्वादामुळे मला ती ताकद मिळते. आणि नक्कीच मी तर मानते की परमेश्वराची कृपा माझ्यावर नेहमी राहिलेली आहे. आधीपासनं आध्यात्मिकची आवड मला राहिलेलीच आहे, कारण की माहेरपासनं ते सगळं आलेलं आहे सोबत. तर आणि मनामध्ये नाही आध्यात्मिक म्हणजे मी खूप नाही, पण जे नित्य नियम आहे, जे पूजापाठ जे करायचं असतं ते मी करते.
काय सांगता अध्यात्म? अच्छा,
म्हणजे माझ्या घरातही मी माझे मुलं असतील सगळ्यांना आम्ही बघा देव एकच आहे, मी सगळ्यांना मानते.
कोणत्या देवाला मानता तुम्ही?
शेवटी निसर्गही देवच आहे, सगळे सगळे एकच आहे. ते असं मी असं व्हेरी म्हणजे त्याचं काही असं वेगळं नाही करू शकत की बाबा की हे देव वेगळे, हे देव वेगळे, हे देव, सगळ्यांना मानते, कारण की शेवटी आपण सगळे एकच आहोत. आणि मला असं वाटतं की फक्त तुमच्यामध्ये भावना चांगली पाहिजे, कोणाबद्दल वाईट कधी विचार करू नका. जर कितीही समोरचं तुमच्याबद्दल वाईट विचार करत जरी असेल, पण नेहमी सगळ्यांसोबत चांगलं राहा, चांगल्या विचारांनी राहा. आणि मी गॅरंटीने सांगते, जर आपलं मन चांगलं असेल, आपले विचार चांगले असतील, तर समोरच्यांनी कितीही काही केलं तरी त्याचा काही फरक पडत नाही. आणि हे मी माझ्या अनुभवातनं सांगते, मी हे सगळं अनुभवलेलं आहे मागच्या दहा पंधरा वर्षात, की जर तुम्हाला स्वतःवर भरोसा असेल, परमेश्वरावर विश विश्वास असेल, तर तुम्हाला सगळ्या परिस्थितीमधनं व्यवस्थितपणे अल्लादित ह्या सगळ्या परिस्थितीमधनं देवसुद्धा तुम्हाला तारत असतो. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, मी कुठे पुस्तकामध्ये वाचून नाही सांगत आहे, कारण की आत्तापर्यंत मागच्या ह्या दहा बारा वर्षात असे अनेक प्रसंग माझ्या जीवनात आलेले आहे की त्यावेळेस मी एकटी पडलेली आहे, क कळत नाही, म्हणजे कळायचं नाही काय करायचं आहे काही नाही. पण असं कुठे ना कुठे बऱ्याच वेळा माझ्यासोबत घडलेलं आहे की ते मला न कळता मी त्या प्रसंगामधनं व्यवस्थित बाहेर निघाली आणि काहीतरी माझं चांगलंच झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर मला म्हणजे मी आत्तापर्यंत बरेच लोक मला म्हणतात की तुम्ही खूप कमी बोलता, जास्त बोलत नाही किंवा मीडियासमोर जास्त येत नाही. तो माझा आधीपासून स्वभाव आहे की माझं जे काम आहे मी ते सायलेंटली मी करत असते. आणि जी जबाबदारी दिलेली मी, म्हणजे जेव्हा मी सरपंच होती तेव्हाही माझं हेच होतं, जरी मी नाथाभाऊंची जरी सून असली पण तरी आज लोकांनी मला निवडून दिलेलं आहे. तर माझं पहिलं कर्तव्य आहे की लोकांनी जे मला निवडून दिलेलं आहे तिथे मी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, कोणत्याही पदाचं म्हणजे गर्व न ठेवता.
बर
जेव्हा मी सभापती झाली तेव्हाही मी माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट द्यायचा मी प्रयत्न केला. खासदारी झाल्यानंतर लोकांशी जास्तीत जास्त संपर्कात मी राहायचा प्रयत्न केला की जेणेकरून आपल्याला जोपर्यंत आपल्याकडे जबाबदारी आहे तोपर्यंत आपण लोकांचे आहोत आणि लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यासाठी आपल्याला उभं राहणंच आहे.
बर
हा विचार सदैव डोक्यामध्ये ठेवून आतापर्यंत काम करत आली आहे.
तर आणखीन एक मुद्दा की काल शपथ घेताना यावेळेसची टर्म वेगळी आहे. चौदा आणि एकोणीसला तुमच्या मैत्रिणी तुमच्यासोबत होत्या, ते प्रीतमताई असतील, हिनाताई, हिना गावित असतील, तर यावेळेस सोबत नाही आहेत, बरोबर नाही. तर हा तुमचा जो ग्रुप होता किंवा काय होता या सगळ्या?
बघा, मी सगळ्यांना खूप मिस करते. म्हणजे आमचं फोनवरही बोलणं झालं काल, म्हणजे मी पहिल्या दिवशी दानवे साहेबांना भेटली, आज दानवे साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, हे सगळे म्हणजे एकदम मुलीसारखं आम्हाला त्यांनी सांभाळलेलं आहे. कधीही म्हणजे असं कधी जाणवलंच नाही की आम्ही घरापासून लांब आहे. नेहमी त्यांच्याकडे येणं जाणं, कुठे बाहेर जाणं असेल तरी ते आम्हाला सोबत घेऊन जायचे. म्हणजे मी सांगते, म्हणजे तो आमचा परिवार होता इथला.
बर
त्याच्यानंतर प्रीतम असेल, हिना असेल, भारतीताई असतील, तिकडे आपले सुजयदादा असतील किंवा सगळे जेवढे जुनी मंडळी आहे, ह्या सगळ्यांचा एक ग्रुप होता की चला एक फ्रेंड सर्कल म्हणा किंवा असं एक परिवारासारखं आम्ही सगळे लोक राहायचे, त्यांच्या परिवारातले लोक, आमच्या परिवारातले लोक.
बरोबर
म्हणून आपण महिना महिनाभर घरापासून लांब आहे असं कधी जाणवलं नाही. पण आज नक्कीच ह्या सगळ्यांची मला खूप आठवण येते. म्हणजे परवा तर मला अक्षरशः रडायलाही आलं की बाबा की कसं म्हणजे एकटं मी इथे राहणार आहे. कारण की माझं असं होतं की प्रीतम आणि आम्ही दोघी कंटिन्यू सोबत राहायचो.
बरोबर
म्हणजे कधी पार्लमेंटमध्ये ती नाही दिसली तर लगेच मला बरेच लोक विचारायचे आपकी फ्रेंड काय, किंवा मी नाही दिसली तर तिला विचारायचे. आणि परवाही तसंच झालं सेंट्रल हॉलमध्ये की बऱ्याच खासदारांनी मला विचारलं की आपकी फ्रेंड नाही आई क्या. तर नक्कीच सगळ्यांना मिस करणारच आहे ती. बघा आता कसं मलाही म्हणजे मी निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या डोक्यात तेच होतं की बाबा की आपले सगळे जुने सहकारी आले नाही, म्हणजे त्या गोष्टीचं मला म्हणजे निवडून आल्याचं पण मला आनंद वाटत नव्हतं की कारण की आज एवढं मोठं सगळे लोक आज ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये थांबून गेले. पण बघू आता काय होईल. आता फोनवर तर आम्ही बोलतो, त्यांनाही मी सांगितलं की जसं वेळ भेटेल तसं या. म्हणजे काल मी कपिल पाटील काकांनाही घरी भेटायला गेली, दानवे साहेबांचे मी आशीर्वाद घेतले, बाकी प्रीतम, हिना वगैरे, भारती भेटली मला, सगळ्यांशी फोनवर बोलणं आहे, सुजयदादाचं फोनवर बोलणं झालं. तर नक्कीच सगळे आता बघू, आता शेवटी राजकारण आहे, आता कुठे ना कुठे परत भेट होईलच. पण राजकारणाच्या पलीकडे सगळ्या लोकांशी आमचे संबंध होते आणि ते नेहमीसाठी राहतील ना की आज मी खासदार आहे ते नाही आहे म्हणून आमचं काही वेगळं होईल असंतलं काही नाही आहे. शेवटी आपल्या महाराष्ट्रातली ती संस्कृती राहिलेली आहे की आपण सगळे मिळून मिसळूनच राहत आलेलो आहे. कोणी कोणत्या पक्षाचं जरी असला पण एक वेळ निवडणुका झाल्यानंतर सगळे लोक एकत्र येऊन चांगल्या परिवारासारखे राहत आलेले आणि भविष्यामध्ये पण ते रिलेशन आमचे नेहमी मेंटेन राहतील.
बिलकुल. तुम्ही केंद्रीय मंत्री झालात तरी सुद्धा मैत्री जी आहे ती राजकारणामुळे मैत्रीवर काही परिणाम?
नक्कीच. बघा, मैत्रीण म्हणा, दानवे साहेब असतील, कपिल पाटील काका असतील, संजय पाटील काका असतील, त्यांनी मला मुलगी म्हणूनच सांभाळलेलं आणि मी सुद्धा मुलगी म्हणूनच त्यांच्यासाठी पुढे सुद्धा राहणार आहे. आणि मी कालच सगळ्यांना सांगितलं की मी तुमच्यासाठी तरी आणि म्हणजे मिनिस्टर म्हणून नाही आहे, सगळ्यां जसं आमचं आधीचं नातं होतं तसंच नातं आजही राहील.
बिलकुल, धन्यवाद चर्चा केल्याबद्दल. फक्त एकच जात जातं की कोणता पोर्टफोलिओ मिळावा असं वाटतं तुम्हाला?
बघा, मला ती अपेक्षा नाही. मी आधीसुद्धा सांगितलं की कोणत्या पदाला डोक्यात घेऊन मी कधी आजपर्यंत काम केलेलं नाही आहे.
बरं.
कोणता जरी पोर्टफोलिओ मिळाला तरी मला काम करायचंच आहे, कारण की शेवटी आज एवढी मोठी जबाबदारी, आज मी खरोखर म्हणजे मोदीजी असतील, अमितभाई असतील, नड्डाजी असतील, आपल्या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, गिरीश काका असतील, यांचे खूप खूप मनापासून आभार मानते की यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली. आज आपण बघू शकतो की काही स्थानिक वादांमुळे बरेचसे प्रश्नचिन्ह माझ्यावर पण होते, पण राज्यामधले पण नेत्यांनी, आदरणीय देवेंद्रजींनी पण कधी नाही, आदरणीय गिरीश भाऊंनी पण कधी असं दुजाभाव माझ्यासाठी ठेवला नाही.
बरोबर.
त्यांनी पण मुलगी म्हणूनच मला प्रेम केलं, लक्ष ठेवलं माझ्यावर. आज ह्या सगळ्या लोकांनी मला जबाबदारी दिलेली आहे, तर मला असं वाटतं की जे काही मला मिळेल ते मला शंभर टक्के माझं मला परफॉर्मन्स द्यायचा आहे. कारण की आज मी जे काही आहे ह्या सगळ्या लोकांमुळे आज उभी आहे, सगळ्या जनतेमुळे उभी आहे. म्हणून पोर्टफोलिओ जे काही असेल ते, पण काम करायचं आहे हा महत्त्वाचा विषय. जर तुम्हाला काम करायची इच्छा असेल तर पोर्टफोलिओ मोठं छोटं हे मायने ठेवत नाही, तुमचं परफॉर्मन्स मायने ठेवत असतो आणि त्यासाठी काम करायचं आहे.
बिलकुल, आणि हीच जाणीव आहे की ज्या जाणीवेतून केंद्रीय मंत्री जरी झाल्या Raksha Khadse तरी सुद्धा काम करत राहणार आहेत. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
Zee चोवीस तास.